दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 26 September 2025 सकाळची स्थिती. सकाळी 7:30 वाजल्यापासून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा कमी करण्यात आलेला आहे. तो 20,000 क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. वीज निर्मितीसह 21,600 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे आणि वीरमधून 3200 क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. दरम्यान पंढरपूर आणि नीरा नरसिंहपूर येथे आता भीमा नदीची पाणी पातळी जी आहे ती कमी होण्यास सुरुवात झालेली आहे. दरम्यान भीमा खोऱ्यामधला पाऊस पूर्णतः आता मंदावलेला आहे. घोड धरणातून केवळ 5,000 क्युसेकनं पाणी सोडलं जाते जे उजनीमध्ये येत आहे. उजनी धरण आहे ते 107.40% इतकं उपयुक्त पाणी पातळीत भरलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 121.20 TMCचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 57.54 TMC इतकं आहे. उजनीवर पावसाची नोंद नाही आहे. दरम्यान उजनीमध्ये येणारी पाण्याची जी आवक आहे दौंडजवळची ती कमी होऊन 11,196 क्युसेक इतकी झालेली आहे. सध्या उजनी धरणातून भीमा सीना कालव्यासाठी 200 क्युसेक आणि सीना माढा योजनेमध्ये 180 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. उजनीमध्ये येणारी आवक आणि पाऊसही मंदावल्यामुळं उजनीतून सोडण्यात येणारं पाणी हे कमी करण्यात आलेलं आहे. भीमा खोऱ्यातल्या धरणांवरचा जर पाऊस पाहिला तर केवळ 2-3 धरणांवर किरकोळ स्वरूपाच्या पावसाची आज नोंद आहे. मुळशीवर 2 मिलीमीटर, टेमघरवर 1 मिलीमीटर, नीरा देवघरवर 3 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. अन्यत्र कुठेही पावसाची नोंद नाही आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्ग कमी होऊन तो 5,438 क्युसेक इतका झालेला आहे आणि दौंडचा जो विसर्ग तो 11,196 क्युसेक इतका आहे. नीरा नरसिंहपूर येथे भीमा नदी 38,451 क्युसेकनं वाहतीये तर पंढरपूरला 36,548 क्युसेकचा विसर्ग मिळत आहे. सध्या भीमा खोऱ्यातल्या केवळ घोड धरणामधनं पाणी सोडलं जात आहे.